नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी बियाणं अनुदानासाठी अर्ज केलेले आहेत व त्यांचे यशस्वी अर्ज या ठिकाणी झालेले आहेत त्यांच्या याद्या आता या ठिकाणी लागलेल्या आहेत. ती यादी बघण्यासाठी आपल्याला या ठिकाणी का करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी MahaDBT farmer म्हणून सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे पहिली जी वेबसाईट येईल त्यावर क्लिक करून आपल्याला या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे खाली आणि हे जे आहे MahaDBT प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यनुसार निवड यादी यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांचे हे पेमेंट खूप वेळेस त्यांनी केलेले आहेत आणि पेमेंट फेल करून वेबसाईटला एरर हा आलेला आहे आणि मागच्या दोन दिवसामध्ये कोणताही अर्ज या ठिकाणी झालेले नाहीत. तरीसुद्धा सुरुवातीच्या दोन ते तीन दिवसामध्ये जे अर्ज झालेले आहेत त्यांची यशस्वी अर्जाची यादी या ठिकाणी कशी काढायची आपण बघणार बघत आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर क्लिक केल्यानंतर आपल्याला बघू शकता.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी आता ऑप्शन आलेला आहे आणि जी यादी आपली लागलेली आहे त्यामध्ये प्राधान्यक्रम कसा निवडला जाईल या ठिकाणी दिलेला आहे. तर दिव्यांग शेतकऱ्यांना सर्वप्रथम या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे महिला शेतकरी आहेत त्यांना देखील प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपला जो घटक आहे तो बियाणे, औषध व खते यावर क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा आपल्याला निवडायचा आहे आणि तालुका निवडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला गाव या ठिकाणी निवडायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, योजनेमध्ये क्लिक करून आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि त्यामध्ये सीड व्हिलेज स्कीम या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्ज क्रमांक कोणताही टाकायचा नाही व शोधावर क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या गावची यादी ही येणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी आपल्या गावची यादी ही यशस्वी अर्ज जे झालेले आहे त्यांची येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये संपूर्ण अनुदानाची रक्कम असेल किंवा बियाणाचं प्रमाण असेल ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. हे तुम्ही यादी डाउनलोड देखील करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता यादी प्रकाशित होत आहे आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला व शेतीविषयक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.